नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Health talks and tips. आजचा आपला हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे व दैनंदिन जीवनातला सगळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. आपला आजचा विषय आहे कर्करोग, कॅन्सर होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची, काय उपाय करायचे. तसं पाहिलं तर जगामध्ये किंवा आपल्या देशामध्ये मृत्यूचे प्रमुख तीन कारणं आहेत. सर्वसामान्य मृत्यू येण्याचे तीन कारणं आहेत. पहिलं कारण आहे कॅन्सर, दुसरं कारण आहे ॲक्सिडेंट, तिसरं कारण आहे हृदयविकाराचा झटका. तर आपण आज कॅन्सरबद्दल बोलणार आहोत, कॅन्सर होऊ नये म्हणून. तर सगळ्यांना विनंती आहे, हा व्हिडिओ थोडाफार मोठा झाला तरी सगळ्यांनी पूर्ण ऐका, बघा, आपल्या आप्तेष्टांना, नातेवाईकांना, मित्रपरिवारांना शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा, कारण की येणारे हे व्हिडिओ पुढचे खूप महत्त्वाचे आहेत आणि तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला ऊर्जा देतं आणि प्रोत्साहन देतं. तर कॅन्सरबद्दल बोललं तरी मनामध्ये धडकी भरते. असं कोणीच नाही की ज्यांना कॅन्सरबद्दल माहीत नाही किंवा कॅन्सर शब्द ज्यांनी ऐकला नाही. तर नाव जरी घेतलं तरी एक वेगळ्या प्रकारची धडकी भरते किंवा भीती भरते मनामध्ये, हो कॅन्सर. तर हे कॅन्सर होऊ नये म्हणून आपण काही गोष्टी आज बघणार आहोत. तर हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा किंवा नोट करून ठेवा, काही मुद्दे याच्यातले नोट करून ठेवा. तर पूर्वी 1980-85च्या पूर्वी खूप क्वचित ऐकायला यायचं की कॅन्सर झाला आहे, आमच्या यांना कॅन्सर झाला आहे. तर कॅन्सरचा अर्थही कोणाला जास्त माहीत नव्हता, कर्करोगाचा अर्थही कोणाला जास्त माहीत नव्हता, त्याचं गांभीर्य कोणाला माहीत नव्हता. तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी एखादा रुग्ण आढळायचा तर क्वचित आढळायचा तो रुग्ण. पण आता हल्ली गावागावा, खेडेपाडी सगळीकडे रुग्ण आढळतात किंवा प्रत्येकाच्या नातेवाईकामध्ये एकतरी असा व्यक्ती असतो की जो कॅन्सरने दगावलेला असतो. तर आपला व्हिडिओ करण्याचा हेतू जागरूकतेचा आहे, घाबरवण्याचा नाही. तर हा जागरूकतेचा विषय आहे. तर हा व्हिडिओ नक्की ऐका, बघा आणि याच्यातले काही मुद्दे आहेत जे मी सांगतोय ते पाळण्याचा प्रयत्न करा. कारण काय होतं, आपल्या निष्काळजीपणामुळे, आपल्या अज्ञानपणामुळे आपण आपल्या घरातलं, कुटुंबातलं एखादा जवळचं व्यक्ती कॅन्सरने गमावून बसतो, तो कायमचाच. त्याच्यामुळे ते ज्यांच्या परिवारात, ज्यांच्या कुटुंबात, नातेवाईकामध्ये जवळचे व्यक्ती गेले त्यांना याचं गांभीर्य आहे. पण आजकाल सोशल मीडियाचं जग आहे, बातम्या लवकर पसरतात, न्यूज लवकर पसरतात, त्याच्यामुळे हे असा आजार आहे की सगळ्यांना माहिती पडतं की काय झालं, कॅन्सर आहे, कोणता कॅन्सर आहे, कधी काय, नेत्यांपासून अभिनेत्यापासून सर्वसामान्यपर्यंत सगळ्यांना हा रोगाने ग्रासलेले आहेत. तर थोडंफार आपण कारणीभूत आहे, आपली जीवनशैली कारणीभूत आहे. असो, तर आपण आता बोलणार आहोत कॅन्सर होऊ नये म्हणून काय करायचं, काय पथ्ये पाळायचे, काय काळजी घ्यायची, काय उपाय आहेत बघूया. तर कॅन्सर होऊ नये म्हणून एक ऑटोफेजिक नावाची सिस्टीम आहे, म्हणजे पद्धत आहे, एक मेथड आहे, ऑटोफेजिक सिस्टीम की ऑटोफेजी. तर याच्यामध्ये असं असतं की ऑटोफेजी आणि autophagic system किंवा ऑटोफेजी याच्यामध्ये असं असतं की त्याच्या आधी आपण बघूया की कॅन्सर काय असतं. कॅन्सर म्हणजे काय, शरीरामध्ये अतिरिक्त अनियंत्रित पेशींची वाढ होते, ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी तो कॅन्सर होतो. म्हणजे अनियंत्रित अतिरिक्त पेशींची वाढ हा जो रोग असतो त्याला आपण कॅन्सर म्हणतो. तो कोणाला होऊ शकतो, कधीही होऊ शकतो, केव्हाही होऊ शकतो. त्यामुळे जे पेशा वाढले ना, अतिरिक्त पेशी वाढली शरीरामध्ये तर कॅन्सर उद्भवतो. तर बघूया आपण काय काळजी घ्यायची. तर पहिली काळजी, पहिली पद्धत आहे ऑटोफेजिक किंवा autophagic system. Autophagic सिस्टीममध्ये असं आहे की आपल्या शरीराला जे अतिरिक्त पेशा वाढल्या असतात, त्या अतिरिक्त पेशा वाढल्या असतात, ते अनियंत्रित असतात, त्यांचा खतमा करायचा. जे शरीरामध्ये वाढले त्याच्यामुळे कॅन्सर होतो ना, मग त्यांना खतमा करायचा. तर ते कसं करायचं, तर याला ऑटोफेजिक सिस्टीममध्ये असं म्हटलंय की कमीत कमी शरीराला 15 ते 16 तासचा निरंकार उपवास लागतो. कमीत कमी 15 दिवसातनं एकदा किंवा 10 दिवसातनं एकदा आपण शरीराला दिवसा ॲक्टिव्ह फेजमध्ये, इंटरमिटंट फास्टिंगमध्ये आपण बघायचो की संध्याकाळी आपण खात नाही, तर ते शरीराला वेट लॉससाठी काही बऱ्याच आजारांसाठी उपयुक्त आहे. पण ऑटोफेजिक सिस्टीममध्ये ॲक्टिव्ह फेज, autophagic सिस्टीममध्ये ॲक्टिव्ह फेज म्हणजे दिवसा 15 ते 16 तास आपण उपाशी राहायचं. आपण उपाशी राहिल्यामुळे जे अतिरिक्त पेशी आहेत, जे अनियंत्रित पेशी आहेत वाढलेले शरीरामध्ये, त्यांना अन्न न मिळाल्यामुळे ते मरून जातात किंवा नष्ट होतात. हानिकारक पेशांना अन्न नाही मिळालं तर ते नष्ट होतात. मग त्यासाठी आपल्याला 15 ते 16 तास उपास हा करावा लागेल किंवा करायचा. त्याच्यामध्ये पाणी वगैरे थोडंफार ठीक आहे, पण अन्न हे काही खायचं नाही. तर पूर्वी पद्धत होती एकादशी वगैरे हे ते दिवस करायचे जुने लोक. तर पूर्वी ते लोकांना एकादशीला उपवास वगैरे एवढं काही ते खायचे वगैरे नाही या गोष्टीमध्ये. तर आजकाल आपण फास्टिंगमध्ये खूप प्रकारचे पदार्थ खातो, हेवी कॅलरीज खातो आणि उपवास म्हणतो, हे चुकीचं आहे. हा प्रत्येक श्रद्धेचा भाग आहे, त्याच्यामध्ये मी खूप घुसणार नाही, कारण की कोणाला मी दुखवू इच्छित नाही. आपला विषय जागृतीचा आहे. तर ऑटोफेजिक सिस्टीममध्ये 15 ते 16 तास उपाशी राहायचं, निरंकार उपाशी राहायचं. त्याच्यामुळे काय होतं, शरीराचे जे अतिरिक्त अनियंत्रित पेशी असतात, ज्या हानिकारक पेशी असतात, त्यांना अन्न न मिळाल्यामुळे ते नष्ट होतात आणि चांगल्या पेशी तयार होतात, जे शरीराचं संरक्षण करतात. तर याच्यामध्ये असं असतं की हे कधी करावं, तर महिन्यामध्ये 2 किंवा 3 वेळेस आपण करू शकतो. तर टाइम टेबल बघायला गेलं, सोप्या पद्धतीने एकादशी असते किंवा एखादा दिवस असतो तुम्ही ठरवून त्या दिवसात तुम्ही autophagic system वापरू शकतात किंवा अंमलात आणू शकतात. नंतरचं आहे डाईट. आता हल्ली ऑर्गॅनिक डाईट म्हटल्यावरती खूप अवघड आहे, भेटतच नाही. फवारलेले भाजीपाला असतात ना, सगळ्यात हानिकारक असतात कॅन्सरसाठी. तर आपण बघितलं गेलं तर फवारणीमध्ये, स्प्रेमध्ये जे सगळ्यात हानिकारक आहे ते तणनाशक आहे. आणि विना तणनाशकचे, विना स्प्रेचे कुठलाही आजकाल भाजीपाला येत नाही. हे जे काय ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक म्हणतात, थोडंफार प्रमाण असतंच, पण त्यासाठी आपले पर्याय पण आहेत की तुम्ही आपण आपल्या गार्डनमध्ये थोडंफार शेतीचा भाग असेल त्याच्यामध्ये, किंवा आता हल्ली बरेच लोक टेरेस फार्मिंग, टेरेसवरती घरगुतीसाठी जे भाजीपाला लागतात ते आपण घरच्या घरी पिकवू शकतो असो. तर याच्यामध्ये फवारलेले भाजीपाला जर बाजारात आणला तर मार्केटमध्ये, कुठल्याही सुपर मार्केटमध्ये तुम्ही गेलात ना तर तुम्हाला नीम वॉश भेटतं. तर नीम वॉशमध्ये सगळं भाजीपाला टाकायचा आणि 10 ml 15 ml नीम वॉश टाकलं, नीम वॉशने तुमचा भाजीपाला बऱ्यापैकी 70 ते 80% क्लीन होतो. त्याच्यामधलं बऱ्यापैकी स्प्रेस वगैरे जे पेस्टिसाइड्स असतात ते वॉश होऊन जातं. तर याच्यामध्ये परत असं असतं की फवारलेले भाजीपाला खाल्ल्याने कर्करोगाचे प्रमाण वाढतात, हे संशोधनाने स्पष्ट केले किंवा सिद्ध केले आहेत. तर दुसरा मुद्दा आहे प्लॅस्टिकचा वापर. सरस प्लॅस्टिकचा वापर चालू असतो, सरस सरस खूप प्लॅस्टिकचा वापर चालू असतो. म्हणजे आता हल्ली आम्ही चहा प्यायला जरी गेलो ना कुठे किंवा कॉफी घ्यायला गेलो तरी प्लॅस्टिकच्या कपात चहा असतो, कॉफी असतो. तर ते त्याला इंटरनल कोटिंग जे आहे ना प्लॅस्टिकची आहे. तर कागदाचा जरी कप असला त्याला इंटरनल कोटिंग ही प्लॅस्टिकचीच आहे. तर आमचे बरेच काही सिनियर डॉक्टर आहात, ते पुढे बाहेर गेले आउटडोअरला, तर त्यांच्या गाडीत त्यांचा कप असतो सोबत. तर चहावाल्यांचा चहा दिला ना तर त्यांच्या घरचा गाडीतून कप काढतात, त्यात चहा घेतात.
बारीक बारीक गोष्टी आहेत खूप. तर प्लॅस्टिक कोटेड कपमध्ये चहा पिऊ नका, गरम चहा असतो. आता लग्नाला, समारंभाला, वाढदिवसाला कुठे गेलो ना आपण, तरी ते प्लेट जे असतात ना, ते प्लेट वाढता पूर्वी पळसाचे पानं असायचे, आता ते हल्ली दिसत नाही आहे. किंवा काय लक्झरियस लाईफस्टाईल आहे, कोणाला कष्ट नको आहे, कोणाला हे नको आहे, अवेलेबिलिटी इझी पाहिजे, तर हल्ली त्याचा वापर न होता प्लॅस्टिकचा वापर होतो. आता प्लॅस्टिकच्या प्लेटमध्ये जेवलो, यूज अँड थ्रो प्लेट असते, त्याच्यामध्ये आपण सर्व वाढतो गरम गरम, तेही शरीराला हानिकारक आहे. आता फ्रीजमध्ये काही वस्तू ठेवल्या, त्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये, प्लॅस्टिकच्या याच्यामध्ये ठेवायचं, कशाला ठेवतात? फ्रीज हे साधन आहे ना, हे याचा वापर कसा आहे, खूप लिमिटेड वापर करायचा असतो, पण आपल्याकडे अतिरिक्त वापर होऊन जातोय. कुठल्याही फ्रीजमध्ये गोष्टी ठेवलं ना आपण, भाजीपाला म्हणा, काही म्हणा, दूध वगैरे, काही कुठल्या वस्तू, स्वीट्स वगैरे वस्तू काही ठेवलं तर 48 तासाच्या आत त्याचा वापर झाला पाहिजे. आता पेपर बॅग भेटतात, आपल्या घरी भांडे असतात स्टीलचे, तेच त्या भांड्यांचा वापर करा ना. तुम्हाला भाजी ठेवायची, भाजीपाला ठेवायचं, काही ठेवायचं आहे तर 48 आवर्स ते वापर करा तुम्ही, आणि त्याचा स्टीलच्या भांड्यात ठेवा ना, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये का ठेवता आपण, ते शरीराला हानिकारक आहे. आता टिफिनही बघितले तर प्लॅस्टिकच्या याच्यामध्ये असतो. तर पोरांना, लहान मुलांना टिफिन देताना नेहमी मिल्टॉनचा किंवा स्टीलचा टिफिन द्या, जेणेकरून त्या पोरांना त्याचा त्रास होणार नाही पुढे भविष्यात. हे स्लो पॉइझनिंग हळूहळू हळूहळू हळू हे डेव्हलप होत जातं आणि याचा त्रास केव्हा होतो आपल्याला हे कळत सुद्धा नाही. तर नंतरचं आहे एक मोबाईल. मोबाईलचा विषय काढला तर अतिशय धक्कादायक आहे. जर कॅन्सरचं radiation बघितलं ना तुम्ही, radiation हे एक कॅन्सरचं प्रमुख कारण आहे. तर 15 मिनिटाच्या वर लागोपाठ मोबाईलवर बोलू नये. मोबाईलचा वापर ठराविक वेळेत करायचा आणि स्क्रीन टाईम हा कमी करायचा. आता मल्टीमीडिया आहे, इन्स्टा आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, सोशल मीडियाचं असतं, एक डिसिप्लिन करा ना. का जेव्हा का डिसिप्लिन करतो, दुपारचं जेवण 12 वाजता लागतंच, संध्याकाळ जेवण 7 वाजता लागतं, 8 वाजता लागतं, 4 वाजता चहा लागतो, सकाळी फिरायला लागतं, हे डिसिप्लिनचा भाग आहे. तर मोबाईलला बी तुम्ही डिसिप्लिन करा ना. हे व्यसनाधीन होऊन गेले आपण मोबाईलला, आणि हा व्यसन खूप भयानक आहे. याचं radiation इतकं भयानक आहे, तुम्ही बघा गावागावा खेड्यापाड्यात चिमण्या किंवा पक्षी कुठे राहिलेच नाहीये. रेडिएशनच्या भीतीने, रेडिएशनच्या धोक्याने ते वारलेत किंवा पलायन केले किंवा त्यांनी स्थलांतर केलेत फक्त रेडिएशनमुळे. इतकं हानिकारक radiation, मोबाईलचं radiation कॅन्सरला खूप हानिकारक आहे. आता आमचे बरेच सिनियर डॉक्टर असतात, तुम्हाला खोटं वाटेल, त्यांचा मल्टीमीडियाचा वापर, सोशल मीडियाचा वापर फक्त ठराविक वेळेत होतो, सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास, आणि ते बोलायला साधा मोबाईल वापरतात, जो 1000-1500चा मोबाईल भेटतो ना, साधा मोबाईल ते टॉक करतात.
तर मोबाईलचा वापर सरस करू नका, व्यसनाधीन होईल इतका करू नका आणि मुलांना तर बिलकुल देऊ नका. तर मोबाईलचा वापर 15 मिनिटापेक्षा जास्त नको. एक डिसिप्लिन करा. सोशल मीडिया आहे, तुम्ही, मी नाही म्हणत नाही आहे, जगाशी कनेक्ट राहा, तंत्रज्ञान आहे याचा वापर करा, गॅजेट्सचा तुम्ही वापर करा, तुम्ही त्याला माझा विरोध नाही, राहणारही नाही. तर विषय असा आहे की त्याचा एक डिसिप्लिन ठेवा की सकाळी मोबाईल उठल्यानंतर 10 ते 11 किंवा 9 ते 10मध्ये तुमचा जो रिलॅक्स टाईम आहे, फ्री टाईम आहे, वर्किंग टाईम आहे, त्या टाईममध्ये 1 तास मी मोबाईल बघेल आणि संध्याकाळचा मी 1 तास मोबाईल बघेल व्हॉट्सअपला आणि कॉलिंगला मला महत्त्वाचं असेल तेवढंच मी कॉल करेल, इतर मी कॉल करणार नाही. आता दुसरे, 12 वर्षाच्या खालील मुलांना मोबाईल देऊ नका. डेव्हलपिंग ब्रेन असतं, मेंदूची वाढ होत असते, त्या मुलांना 12, त्यांचे डोळे नाजूक असतात, डोळ्यांजवळ मेंदू असतो, त्या मुलांना 12 वर्षाच्या आतील मुलांना कृपया करून सगळ्या पालकांना आणि वडीलधाऱ्यांना विनंती आहे की त्यांना मोबाईल देऊ नका. त्यांच्यासाठी अत्यंत हानिकारक मोबाईल आहे. रेडिएशनचा एक वापर आहे, डोळ्यांचा एक त्रास आहे, तर त्यांना मोबाईल बिलकुल द्यायचा नाही. आता ऑप्शन म्हणून बघितले आपण, पर्याय म्हणून बघितले, रडतोय द्या मोबाईल, खात नाही द्या मोबाईल, आपण कामात ते कोणाशी बोलतोय द्या मोबाईल, नका, त्यांना बिझी करा, खेळण्यामध्ये बिझी करा, वाचनात बिझी करा, इतर छंद लावा त्यांना, पण मोबाईल देऊ नका. तुम्ही तुमचा ऑप्शन, तुमचा पर्याय तुम्ही त्यांच्यावर लादताय, पण त्यांना हा स्लो पॉइझन, हा हळूहळू विष, हे धोका त्यांना पुढे भविष्यात एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवेल किंवा वेगळ्या टोकाला नेऊन ठेवेल, जे आपल्याला कळणार पण नाही, नंतर पस्तावा करायला काही फायदा होत नाही. त्याच्यामुळे लहान मुलांना मोबाईलचा वापर शक्यतो देऊ नका, 12 वर्षाच्या आतील मुलांना मोबाईल देऊ नका. नंतर आता बरंच बघितलंय मी, बरंच फिरतो किंवा बघितलंय बरंच कुटुंबामध्ये झोपताना मोबाईल जवळ, डोक्याजवळ मोबाईल असतो. आता तुम्ही काही एवढं बिझी आहात, तुम्हाला रात्री फोन येईल 2 वाजता, 1 वाजता, 12 वाजता फोन येतो तुम्हाला, तर डोक्याजवळ मोबाईल का ठेवता तुम्ही? तुम्ही झोपले असतात, मोबाईल चालू असतो, मोबाईलचं कार्य चालू असतं, मोबाईलचं रेडिएशन चालू असतं, मग मोबाईल डोक्याजवळ का ठेवून झोपायचं आपण? तुम्हाला सांगतो, नियमाप्रमाणे 10 ते 15 फुटाचा अंतर पाहिजे तुमचा मेंदू डोक्यापासून तर मोबाईलचा अंतर 10 ते 15 फुटाचा पाहिजे. हे आज ऐकताय, आजपासून सवय लावा, लांब ठेवा मोबाईल. मोबाईल तुम्ही जगण्याचं साधन करून घेतलेलं आहे. मी तर म्हणतो ऑक्सिजन नंतर हृदयाचं कार्य चालतं, त्याच्यानंतर तुमचं महत्वाचं पार्ट फक्त मोबाईल झाला असं मला वाटतंय आजकाल हल्ली. तर मला वचन द्या तुम्ही, मोबाईल झोपताना डोक्यापासून 15 ते 10 फुटाच्या अंतरावर मोबाईल ठेवायचा. मोबाईलचा ठेवताना रात्री नेट ऑफ करायचं.
शक्यतो तुम्ही खूप बिझी नसाल, तुमचं इमर्जन्सी प्रोफेशनल नसेल तर मोबाईल एरोप्लेन मोडवर करा किंवा स्विच ऑफ करा. नंतरचा मुद्दा आहे व्यायाम. आता व्यायाम म्हटलं की आपण दैनंदिन जीवनाचा एक भाग म्हणून घ्यायचा. बरेच जण म्हणतात वेळ नसतो, अमकं नसतं, असं नसतं, तसं नसतं, जमत नाही. हो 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 हो, मान्य आहे, पण तुम्ही घरात डबा करतात, स्वयंपाक करतात, जेवण करतात, फिरायला जातात, तुम्ही जसं मोबाईलचा वापर करतात तसं सकाळी सकाळी एक व्यायामाची शरीराला सवय ठेवा, एक डिसिप्लिन ठेवा. तुम्ही करा तर तुमचं बघून अनुकरण करून मुलं बघतील. मुलं कसं करतात, आपण जे केलं ना, आपण जे सांगितलं ते मुलं ऐकत नाही, पण आपण जे करतो ते मुलं अनुकरण नक्कीच करतात. तर पुढची पिढी बी त्याच्याने थोडंसं सक्षमीकरण होईल, त्यांचंही डिसिप्लिन वाढेल, त्यांचंही जीवनशैली बदलेल. तर व्यायाम हा प्रत्येकाने नियमित करायचा. आठवड्यातनं 5 दिवस तरी व्यायाम करायचा. चालायचा व्यायाम सुंदर आहे, जॉगिंगचा व्यायाम सुंदर आहे, स्पोर्ट्स खेळा. आणि याच्यामध्ये तुम्हाला बरेच तुम्ही रक्तमिश्रण शरीराचं वाढलं ना व्यायामाने तर बरेच आजार होत नाही. आणि रक्तमिश्रण वाढल्यानंतर, व्यायाम केल्यानंतर, बरेच इम्युनिटी पॉवर वाढल्यानंतर बरेच आजार जवळ येण्याची शक्यता कमी असते. नंतर ज्यांना घरामध्ये फॅमिली हिस्ट्री आहे ना, की आमचे काका किंवा कॅन्सरने वारले किंवा आमच्या मावशी कॅन्सरने वारली किंवा आमच्या आजोबांना कॅन्सर झालं होतं, अशा व्यक्तींसाठी सांगतो, कॅन्सर जेनेटिकली काही अंश जेनेटिकली पुढच्या पिढीमध्ये येऊ शकतात, हे प्रूव्ड आहे. तर त्यांनी अतिसावध राहायचं. अतिसावध राहायचं म्हणजे काय, मी घाबरत नाही. अतिसावध राहायचं म्हणजे काय, लाईफस्टाईल चेंज करा, जीवनशैली चेंज करा, पद्धत चेंज करा. आता उदाहरण झालं व्यसन. आता खूप रुग्ण येतात, व्यसन करू नका. आता असं म्हटलं की व्यसन करू नका तर एकदम ती व्यक्ती बंद करणार नाही, पण असं म्हटलं ना की व्यसन कमी करा, हळूहळू बंद करा, तर नक्की ऐकतात. आणि ज्यांच्या घरामध्ये, आता तुम्हाला एक उदाहरण देतो, वेळ असेल तर, माझ्याकडे पेशंट आला, 2017-16ची गोष्ट असेल जेमतेम. डॉक्टर, मी माझा गुटखा सुटत नाही, मी खूप प्रयत्न केले, मी हे केलं, मी ते केलं, मी गोळ्या खाल्ल्या, निकोटीन गम खाल्ले, मी डॉक्टरांकडे गेलो, माझं सुटतच नाही व्यसन. तर असंच साधारण दुपारी 1चा टाईम होता, 1-1:30चा टाईम होता. मी प्रॅक्टिस माझा असा लंच ब्रेक होत होतो. तर मग मी त्याला म्हटलं ठीक आहे, थोडा वेळ थांब, तर काय करावं, काहीतरी पर्याय करा. मी सर्व खाऊन झालं म्हणे, माझं औषध खाऊन झालं, पण माझं तर व्यसन जातच नाही, गुटखा चिविंगचं किंवा टबॅको चिविंगचं व्यसन जातच नाही माझं. तर माझा एक मित्र होता, त्याला सांगितलं मी, तो कॅन्सर हॉस्पिटलला मेडिकल ऑफिसर होता. तर त्याला फोन केला, काय करतोय बाबा? काही नाही, आता जेवायला वगैरे आलो आहे. त्याचाही लंच ब्रेक होता, खाली कॅन्टीन होती, ते खाली जेवत होतो. म्हटलं मला यायचं भेटायला, माझा मित्र आहे सोबत, पेशंट आहे, मी त्याला मित्र बोललो. बरं ठीक आहे ये म्हणे. मग मी वरती गेलो, त्याला सांगितलं चाल वरती. नाही नाही डॉक्टर, माझं काही काम नाही वरती. अरे म्हटलं माझ्यासोबत चाल, मला थोडं महत्त्वाचं काम आहे, आपण ते काम करू, सो बी कामाचे, चाल वरती. त्याला मी ICUमध्ये घेऊन गेलो, जिथे कॅन्सरचे सगळे पेशंट, कॅन्सरचं हॉस्पिटल आहे, साहजिकच सगळे स्पेशल कॅन्सरचे होते. ते पेशंट बघून तो इतका भामला, डॉक्टर काय? म्हटलं हे सगळे गुटखा वगैरे खाणारे, याचं कॅन्सर आहे, याचं ऑपरेट केलं, याचं हे केलं, त्याचं ते केलं. तो खाली आला, त्याला घाम आला, तो त्याला खाली बसवलं, त्याने पाणी पिलं. म्हणे की हा उपाय तुम्ही जो केला म्हणे मला न कळत, हा अतिशय रामबाण उपाय आहे. 100% मी याच्या पुढे फक्त डोक्यात हे आठवून माझ्या मुलांचा भविष्याचा विचार करून मी कधीही आजपासून खाणार नाही, मी बंद केले. मग कसं होतं, तुम्हाला प्रत्येक गोष्ट प्रॅक्टिकल दाखवू लागते का की हे असे रुग्ण घडलेत, अशी घटना घडली आहेत तर आपल्याला होऊ शकतं, मग आपण घाबरतो का? तर तेव्हापासून तो आजपर्यंत त्यांनी ते गुटखाला वगैरे काही स्पर्श केला नाही, काही खाल्ला नाही, त्याचा ते सवय ती गेली. म्हणजे त्याला प्रॅक्टिकली जेव्हा मी दाखवलं तो म्हणजे असं बाकीच्यांना काही जमलं नाही, म्हणजे काउन्सिलिंगचा भाग असतो हा, जमलं नाही म्हणजे काउन्सिलिंगमध्ये बाकीच्यांना जमलं नाही, तुम्ही करून दाखवलं आणि तुम्ही मला हे धडा दिला बुवा एक. तर असो, पुढचं व्यसन काही करू नका. काही व्यसन असेल एकदम बंद होत नाही, मान्य आहे, बंद करा आणि हळूहळू कमी करता करता ते बंद करा आणि खूप सुंदर जीवन आहे, सुंदर पद्धतीने जगा. नंतर आता बरेच आता 2-3 दिवसापूर्वी माझे एक केमिस्ट फ्रेंड आहे, त्याने विचारलं डॉक्टर तुम्ही टूथपेस्ट कोणता वापरता? तर म्हटलं का रे बाबा अचानक का विचारलं असं टूथपेस्ट का वापरता? की म्हणे की बरेच व्हिडिओ येतात, ट्रेडिंग व्हिडिओ असतात, असं तसं असं असं. म्हटलं अरे त्याच्यामध्ये सोडियम लॉरेल सल्फेट असतं, सोडियम फ्लोराईड असतं. तर म्हटलं हो, सोडियम फ्लोराईडशिवाय सोडियम आणि सोडियम लॉरेल सल्फेटशिवाय टूथपेस्ट बनत नाही, त्यांचा फेस होत नाही, ते डिटर्जंटचा एक प्रकार असतात असं. तर जुन्या लोक ब्रश करायचे, मंजन वगैरे वापरायचे, तर पेस्टमध्ये पण तुम्हाला सांगू इच्छितो की 12 वर्ष खालील मुलांना फ्लोराईड कंटेंट paste हे वापरू नका, त्यांना नॉन फ्लोराईड कंटेंट paste येतात. तुम्ही केमिस्टकडे, डेंटिस्टकडे, तुमच्या जवळच्या फार्मासिस्टकडे तुम्ही इन्क्वायरी करू शकता, तुम्हाला मिळतात ते लहान मुलांचे फ्लोराईड फ्री paste मिळतात. तर पेस्टचा वापर पण आठवड्यातनं 3 दिवस paste तुम्ही करू शकता, किंवा नॉन फ्लोराईड किंवा सोडियम लॉरिल सल्फेटच्या व्यतिरिक्त कमी प्रमाण असेल किंवा नसेल असे paste तुम्ही वापरू शकतात. तर paste तुम्हाला भरपूर अवेलेबल आहेत. तर याच्यामध्ये असं आहे की प्रत्येक टूथपेस्टमध्ये सोडियम लॉरेल सल्फेट आणि फ्लोराईड असतंच, त्याचं प्रमाण तुम्ही बघून घ्यायचं आणि चेक करायचं, जागरूक राहायचं. एखादी गोष्ट आपण कसं खातो, काही बघतो, आपण कसं स्वच्छ बघतो एखादी गोष्ट की चॉईस करतो, तसं तुम्हाला जीवनशैलीतल्या प्रत्येक गोष्ट तुम्ही चॉईस केली गेली पाहिजे. आता तपासणी बऱ्याच असतील तर तुम्ही तुमच्या प्रत्येक वर्षातनं एकदा तरी बॉडी चेकअप केली गेली पाहिजे. तुमचे काही नियमित तपासणी असतात रक्ताच्यापासून तर काही स्क्रीनिंगपासून, हे तपासण्या तुम्ही करून घ्यायला पाहिजे. आपण कसं गाडी सर्व्हिसिंग करतो, घर स्वच्छ करतो, तसं शरीराची सर्व्हिसिंग म्हणजे एकदा वर्षातनं तुम्ही आजारी असाल नसाल, निरोगी असाल मान्य आहे, पण एकदा तरी तुम्ही कंप्लीट ब्लड प्रोफाईल चेकअप करून घ्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला सायनिंग्स, वॉर्निंग सायनिंग्स भेटू शकतात, जेणेकरून आपण पुढचा धोका टाळू शकतो. तर हे चेकअप तुम्ही केले गेले पाहिजे. pet scan सारखे तपासणी तुम्ही वर्षात एकदा करून घेतले पाहिजे, म्हणजे आपल्याला पुढचं धोका टाळता येतो. आता हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, खूप लोकांना कंटाळवाणा वाटेल. आता कॅन्सरचा, ब्रेस्ट कॅन्सर झाला, ब्रेन कॅन्सर, ब्रेन ट्यूमर झाला, पोटाचा कॅन्सर झाला, आतडीचा कॅन्सर झाला, ब्लड कॅन्सर झाला, प्रत्येक पर्टिक्युलर विषय आपण इथे आता ह्या व्हिडिओमध्ये बोलू शकत नाही, कारण व्हिडिओचं टायमिंग वाढतोय, त्याच्यामुळे आपण कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक कॅन्सरचा एक एक भागावरती आपण बोलूया. असो, हा व्हिडिओ आपण नक्कीच पूर्ण ऐका, स्किप करू नका. आपल्या घरात, समाजामध्ये, नातेवाईकांना, मित्र कंपनींना नक्की हा व्हिडिओ पाठवा, नक्कीच कोणाला तरी फायदा होईल. आणि जागृतीचा विषय आपण ह्या व्हिडिओकडे बघतो आहे. तर तोपर्यंत तुम्ही आरोग्याची काळजी घ्या, आनंदी राहा, निरोगी राहा. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनल सबस्क्राईब करा, ही विनंती. धन्यवाद, नमस्कार.